आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापुरात 18 जून रोजी श्री चैतन्य टेक्नो स्कूलच्या नव्या शाखेचे भव्य उद्घाटन. सोलापुरात अंत्रोळीकर नगर, होटगी रोड येथे कैलासवासी सुरेश सखाराम सुरवशी चॅरिटेबल ट्रस्ट सोलापूर संचलित श्री चैतन्य टेक्नो स्कूलच्या नव्या शाखेचे उद्घाटन मंगळवार दिनांक 18 जून रोजी नूतन खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते तसेच प्रमुख पाहुणे सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवार यांच्या उपस्थितीत होत आहे. विद्यार्थ्यांना जेईई, नीट, ऑलिम्पियाड्स आणि शालेय शिक्षणापासूनच इतर विविध शैक्षणिक आव्हानासारख्या स्पर्धात्मक परीक्षांसाठी योग्य मार्गदर्शन प्रदान करणाऱ्या या शाखेबद्दल माहिती देताना विस्तार अधिकारी आदिनारायण पडाल म्हणाले की,
मी आदिनारायण पडाल, श्री चैतन्य ग्रुप ऑफ स्कूलचं विस्तार अधिकारी म्हणून मी काम करत आहे आणि आपल्या सर्वांना ही आनंदाची बातमी द्यायला खूप हर्ष होत आहे की येत्या 18 जूनला आपल्या सोलापूरमध्ये साऊथ इंडियाचे एक बिगेस्ट ब्रँड म्हणून श्री चैतन्य टेक्नो स्कूल या शाखेचं इथं उद्घाटन सोहळा संपन्न होत.
श्री चैतन्य टेक्नो स्कूल भारतातील सीबीएसई शाळांची एक शृंखला 1986मध्ये तिच्या स्थापनेपासून 39 वर्षाच्या शैक्षणिक उत्कृष्टतेसाठी प्रसिद्ध आहे. सोलापूर येथे नर्सरी ते इयत्ता सातवीपर्यंतच्या वर्गासह 40 खोल्याने परिपूर्ण शाखा होत आहे. 3 दशकांचा इतिहास असलेल्या या चैतन्य टेक्नो स्कूल आणि अग्रगण्य शैक्षणिक संस्था 900हून अधिक कॅम्पस चालविणारी भारतातील 6,50,000हून अधिक विद्यार्थ्यांचा सहभाग आहे. पालक आणि विद्यार्थ्यांनी या शैक्षणिक प्रवासात सहभागी होण्याचे आवाहन व्यवस्थापिका रुपाली चौधरी यांनी केले.
Working as a branch development manager at Sri Chaitanya School, जी आपण नवीन शाखा सुरू करतो आहोत अंत्रोळीकर आणि त्याचं उद्घाटन येत्या मंगळवारी 18 तारीख.
मुख्याध्यापिका डॉक्टर पी सौजन्या यांनी शैक्षणिक उत्कृष्टता, नाविन्यता आणि एकूणच विद्यार्थ्यांच्या वाढीला चालना देण्यासाठी आम्ही वचनबद्ध असल्याचे सांगितले.
I, Principal of Sri Chaitanya Techno Schools, Solapur, I'm here to address you all and welcome you all for our inauguration and grand launch of our Sri Chaitanya Techno Schools, which is going to hoist a new branch in Solapur. And moreover, Sri Chaitanya Techno School is being branded and being established to encourage and establish the education system for the past 37 years more, with 900 more branches all over India. Here today we are going with inauguration of Solapur branch on 18th June 2024 with the academic year and with the classes of nursery to grade 7. In this regard, I request all the parents and all the press, media and all the people to have a good support and extended wishes for our grand launch and make this program a great success.
उद्घाटनाच्या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे सर्वांना निमंत्रण दिले.
या पत्रकार परिषदेस मुख्याध्यापिका डॉक्टर पी सौजन्या, रुपाली चौधरी, आदिनारायण पडाल, पृथ्वीराज सुरवसे, रवींद्र जोगीपेठकर यांची उपस्थिती होती.